आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
कोलोलीमध्ये महाशिवरात्री भक्तिभावाने संपन्न. कोलोली येथील पुरातन श्री महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री उत्सवात व विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली असून महाप्रसादाचे आयोजन उद्या सोमवार रोजी सायंकाळी करण्यात आले आहे. पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथे महाशिवरात्रीचा पवित्र सण उत्सव अत्यंत उत्साह, श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पहाटेच्या मंगल वेळेपासूनच गावात असलेल्या महादेव मंदिरामध्ये भाविकांची रांग लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. मंदिर परिसर फुलांच्या विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. पहाटे काकड आरतीने उत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर श्रीची विधिवत पूजा, दुग्धाभिषेक, जलाभिषेक व पंचामृत अभिषेक करण्यात आला. वेदमंत्रांच्या निनादात वातावरण अधिकच भक्तिमय झाले होते. तर तालुक्याच्या अनेक गावांमध्ये दिवसभर अनेक ठिकाणी भजन, कीर्तन, हरिनाम सप्ताहाच्या स्वरूपात कार्यक्रम पार पडले.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.